सोलापूरच्या रहदारीच्या ठिकाणी आढळला जंगली उदमांजर. दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी सोलापूर शहरातील निराळे वस्ती लगतच्या महेश इंग्लिश स्कूलचे नवीन बांधकाम चालू आहे. त्या ठिकाणी राहणाऱ्या बंगाली कामगारांना जंगली उदमांजर दिसलं व त्यावर 10 ते 15 मोकाट कुत्रे हल्ला करत होते. त्यावेळी त्या कामगारांनी कुत्र्यांना हुसकून लावलं. कुत्र्याच्या हल्ल्यात ते उदमांजर थोडं जखमी झाले व स्वतःचा बचाव करण्यासाठी बांधकाम साहित्याच्या ढिगाऱ्याखाली दडून बसले. सदरची घटना बांधकामावर उपस्थित असलेले वन विभागाचे सर्पमित्र व माहेश्वरी डेव्हलपर्सचे साईट सुपरवायझर बाळासाहेब शिवशरण यांना समजली. त्यांनी तात्काळ वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन असोसिएशनचे अध्यक्ष अनिल चव्हाण यांना कळवली. त्यांनी सोलापूर वन विभागाचे प्रवीण जेवरे यांना सांगितले. त्यांनी तात्काळ रेस्क्यू व्यायाम चालक श्री गणेश निरवणे यांना घेऊन घटनास्थळी धाव घेतली. जखमी उदमांजराला पिंजऱ्यात बंद केले व पुढील वैद्यकीय उपचारासाठी घेऊन गेले. त्यास उपचारानंतर जंगलात सोडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. उदमांजर हा पूर्णतः जंगली हिंस्र प्राणी आहे. साधारणपणे त्याची 3 फूट लांबी व 1 ते 1.5 फूट उंची आहे. स्वभावानं तो खूप आक्रमक असतो.